आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील मोरेनगर गावात आमदार दिलीप बोरसे यांच्या विकास निधीतून महात्मा फुले सावित्रीबाई फुले उद्यान, आरम नदीवरील गेटेड सिमेंट बंधारा यांचे भूमिपूजन बागलाण तालुक्याचे आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते संपन्न झाले. याचवेळी मोरेनगर ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, व्यंगचित्रकार किरण मोरे, दत्तात्रय वाघ यांच्या हस्ते आमदार साहेब यांचा नागरिक सत्कार करण्यात आला. यावेळी मंचावरती मोरेनगर गावचे प्रथम माजी सरपंच दादाजी दगा मोरे, तालुक्यातील प्रतिष्ठित व्यापारी शेतकरी यशवंतजी मोरे, भाजपा ओबीसी सेलचे प्रमुख सुरेश मोरे, वैभव गांगुर्डे, यशवंत कात्रे, मोठा भाऊ पाकळे, सुभाष सोनवणे, पाटबंधारे अधिकारी बीबी जगताप, TR Gunjal मंचावर उपस्थित होते. आलेल्या सर्व मान्यवरांचे ग्रामपंचायतीच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार दिलीप बोरसे यांनी मोरेनगर गावावर माझं खूप प्रेम आहे आणि मोरेनगर गावाशी माझी विकासाची नाळ जुळलेली आहे. गावातील नागरिकांनी या विकासाच्या वाटेवर चालण्यासाठी मला प्रत्येक वेळी भरभरून सहकार्य. शेतकरी संघटनेतून मी या राजकीय पलाटावर आलो. शेतकऱ्यांसाठी भरपूर आंदोलन केलं, परंतु कुठेतरी फक्त विरोध करूनच चालणार नाही म्हणून विकास कामे करण्यासाठी काही वेळा सत्तेच्या बाजूला झुकावं लागतं, असं आमदार दिलीप बोरसे बोलण्यातून जाणवलं. प्रचंड बहुमतात बागलाण तालुक्यातील जनतेने आम्हाला या स्थानी पाठवले, त्यामुळे आम्ही येणाऱ्या काळात बागलाणचा विकास हा शिखरावरती नेऊ. तळागाळापर्यंत गावात हा विकास कसा पोहोचेल यासाठी मी प्रयत्नशील राहील. सबका साथ सबका विकास हे नरेंद्र मोदी साहेबांचे ब्रीद वाक्य मला जनसामान्यपर्यंत पोहोचवायचे आहे. ते विकासाच्या माध्यमातून त्याची सुरुवात आज मोरेनगर गावातून झाली. पिण्याच्या पाण्याच्या शेतीचा प्रश्न सोडवण्यासाठी वेळोवेळी शेतकरी नेते व्यंगचित्रकार किरण मोरे हे आमच्या कार्यालयात मागणी घेऊन आले. पाठपुरावा केला आणि त्या पाठपुराव्याला आज यश आले आहे, असे आमदार यांनी सांगितले. यावेळी किरण मोरे यांनी भविष्यात मोरेनगर गावातून अजून विकास कामे द्यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी विकासाच्या कामांसाठी मदत व्हावी म्हणून सिमेंट कॉन्क्रीट बंधारा बांधकामासाठी समिती देणाऱ्या शेतकऱ्यांचे निर्मला रवींद्र मोरे, गोकुळ मधुकर सोनवणे यांचा सत्कार आमदार साहेबांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय वाघ, the Bhavika society chairman Balasaheb Deore, लोकनियुक्त सरपंच वैशाली देवरे, उपसरपंच महेंद्र माळी, माजी उपसरपंच विनोद नंदाळे, ग्रामपंचायत सदस्य अलका निकम, सुवर्णा सोनवणे, भुरा सोनवणे, ग्रामसेवक अविनाश ठोके, कर्मचारी किशोर पवार, ग्रामस्थ दोधा मोरे, बाळा मोरे, माणिक मोरे, केदा मोरे, दोधा व्ही मोरे, सखाराम मोरे, ललित मोरे, रुपेश सोनवणे, नानाजी मोरे, विनोद मोरे, रमेश मोरे, चंद्रकांत मोरे, गिरीश सोनवणे, गोपीनाथ आहिरे, रामचंद्र आहिरे, संदीप खेळणार, मोठ्या प्रमाणात शेतकरी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नरेंद्र मोरे यांनी केले. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.